नमस्कार, amazing for everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत दुधीपासून धपाटे. तर अगदी मस्त आणि टेस्टी अशी धपाटे लागतात. तर ही धपाटे आणि मिरचीचा ठेचा आपण खलबत्त्यात कुटलेला आहे आणि घट्ट असं दही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आपण मिक्सरच्या भांड्यात 5 ते 6 हिरवी मिरची घेतली, आपल्या आवडीनुसार घ्यायचे, कमी जास्त तिखट. मूठभर कोथिंबीर घेतली, 6-7 लसूण पाकळ्या घेतल्यात, अर्धा चमचा जिरं घेतले आणि पाऊण चमचा एवढा ओवा घेतलाय. हेच मिक्सरला चांगलं बारीक फिरवून घ्यायचे. इथे दुधी आणला होता, दुधीचे साल काढून घेतलेत. जरा दुधीचे साल जरा जाडसर होते म्हणून त्याचे साल काढून घेतलेत आणि आता दुधी खिसून घ्यायचा आहे. तुमचा जर दुधी कवळा असेल तर सालासकट खिसून घ्या, मस्त टेस्ट लागते. दुधीची भाजी खायला नाकं मुरडतात, भाजी आवडत नाही कोणाकोणाला, तर असे दुधीचे धपाटे बनवून द्या, मस्त टेस्ट लागते आणि आवडीने खातील. दुधी नको म्हणणारे सुद्धा दुधीचे धपाटे अगदी आवडीने खातील. हे बघा, आपण इथे दुधी खिसून घेतलेला आहे. यामध्ये आता आपण बारीक मिरचीचा ठेचा वाटलेला ते घालून घेतोय. इथे आपण पाऊण चमचा एवढं बेडगी मिरची पावडर घालून घेणार आहोत. आपल्या आवडीनुसार घालायची नसेल, नाही घातली तरी चालेल, तिखट नसते. अर्धा चमचा एवढी हळद घातली, पण हे मिरची पावडरनी कलर छान दिसतो. चवीपुरतं मीठ घातलंय. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची, म्हणजे धपाट्यावर छान दिसते. 2 चमचे घट्टसर असं दही घातलंय, दह्यामुळे अजून टेस्ट ही छान लागते. आता आपण याच्यामध्ये पीठ घालून घेतोय. तर 1 वाटी इथे गव्हाचं पीठ घेतलंय आपण, अर्धी वाटी ज्वारीचं पीठ घ्यायचंय किंवा बाजरीचं पीठ घ्या. तर मी इथे अर्धा वाटी ज्वारीचं पीठ घेतलंय बघा, आणि पाऊण वाटी एवढं डाळीचं पीठ घ्यायचंय. ज्वारीचं पीठ नसेल घालायचं तर तांदळाचंही घालू शकतात. तर आता हे पाणी न घालता आपल्याला सर्व पीठ मिक्स करून घ्यायचेत आणि याचा घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. लागलं तर पीठ परत घालायचे. दुधी छोटा मोठा असतो त्यावर असं पीठ लागतं आपल्याला. तर हे बघा, पीठ असं मस्त मळून झालेलं आहे, घट्टसर असा गोळा तयार झालाय. तेल लावून याला परत असं मऊ करून घेतले. आता इथे आपण एक कॉटनचा कपडा ओला करून घेतलाय आणि त्यावर एक उंडा करून घ्यायचा आहे आणि हातानेच असं थापटून घ्यायचं आहे. त्या अगोदरही मी या पाण्याचा हात लावून घेतलाय, म्हणजे याला चिटकत नाहीत धपाटे. तर हे बघा, हातानेच असं चांगले असे थापून घ्यायचे धपाटे. ज्याला थापता येत नाहीत त्यांनी असं घट्टसर पीठ थोडंसं पिठी लावून लाटून घेतले तरीही छान लागतात. काही ठिकाणी याला धपाटे किंवा काही ठिकाणी थालीपीठ असंही म्हणतात. तर हे बघा, पूर्ण आपलं असं थापून झालेलं आहे. तर आपण दुसरीकडे तवा देखील गरम करत ठेवलेला आहे. तवा छान गरम होऊ द्यायचा आहे. याला आता सगळीकडून असे वेज पाडून घेतलेत, म्हणजे आता याला परत वरतून तेलाचा असं हात लावून घ्यायचा आहे.
तर हे बघा, तवा चांगला गरम झाला आहे आणि डायरेक्ट हा रुमाल उचलून तव्यावर टाकायचा आणि असं रुमाल काढून घ्यायचा. मस्त धपाटे तयार होतात. तर याला वरतून परत तेल लावून घ्यायचं आणि जे आपण वेजा केलेले आहेत त्या वेजामध्ये तेल सोडायचं. आता मीडियम गॅसवर आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे, तोपर्यंत आपण दुसरं धपाटं थापून घेणार आहोत. तर हे बघा, पहिलं काढलं की दुसऱ्या वेळेस देखील पाणी लावून घ्यायचं याला आणि दुसरंही धपाटं थापून झालेलं आहे. तर एक भाजेपर्यंत दुसरं असं थापून ठेवायचं म्हणजे पटापट धपाटे हे तयार होतात. तर हे बघा, पहिलं धपाटं आहे, आपण हे पलटी करून घेणार आहोत. आता मस्त खालतून कलर आलेला आहे. आता असं उलटपलट करून चांगलं धपाटं हे भाजून घ्यायचंय. मस्त दोन्ही साईडने आता याला कलर आलेला आहे आणि हे धपाटं देखील भाजलेलं आहे. आता आपण दुसरंही धपाटं याच प्रकारे भाजून घेणार आहोत आणि धपाटं काढल्यावर असं जाळीत ठेवायचं म्हणजे त्याला घाम येत नाही आणि छान राहतात. तर दुसरंही धपाटं आपण तव्यावर घालून घेतलेलं आहे बघा. आता पलटी करून घेऊया. याच प्रकारे आता आपण सर्व धपाटी करून घेणार आहोत आणि याच्यासोबत खाण्यासाठी आपल्याला मिरचीचा ठेचा बनवायचा आहे. तर आपण आता इथे मिरचीचा ठेचा बनवून घेऊया. तर इथे 10-12 मिरच्या घेतल्यात आणि 6-7 लसूण पाकळ्या. तर ह्या लसूण पाकळ्या आणि मिरच्या चांगल्या भाजून घ्यायच्या. यावर थोडंसं तेल घालायचं आहे. तेल घालून मिरच्या चांगल्या काळसर होईपर्यंत भाजून घ्यायच्यात, म्हणजे त्याचा तिखटपणाही कमी होतो आणि टेस्टी ठेचा लागतो. याच्यासोबतच चिमूटभर जिरं घातलेलं आहे आपण आणि जिरंही चांगलं भाजून घेतलं जातं. तर मी आता गॅस बंद केला आहे. गरम तव्यावरच मिरची चांगली भाजली जाते. तर आता आपण हे खलबत्त्यात मिरची वाटून घेणार आहोत. तर मिक्सरवर वाटण्यापेक्षा असं खलबत्त्यात ठेचा बनवून घ्या, मस्त टेस्टी लागतो. तरी खलबत्ता जर नसेल तर तव्यावरही तुम्ही ग्लासाने किंवा तांब्याने असं वाटून घेऊ शकता. तेही ठेच्याचे आपण व्हिडिओ टाकलेला आहे. तर हे बघा, मी चवीपुरतं मीठ घातलंय आणि हे ठेचा आता चांगला असा बारीक करून घ्यायचा आहे. तर हा ठेचा धपाटे किंवा चपाती भाकरीसोबत सुद्धा अगदी छान लागतो. मस्त टेस्टी असा ठेचा तयार झालेला आहे बघा, चांगला बारीक झालाय. आता आपण हे काढून घेणार आहोत. तर हे बघा, धपाटे, ठेचा आणि घट्टसर असं दही मस्त बेत होतो. तर तुम्हीही नक्की करून बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Amazing for everything या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये साध्या सोप्या रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.